नमस्कार, मी आलेलो आहे लाडेगावमध्ये मातोश्री हायटेक नर्सरीमध्ये आलेलो आहे. आणि आता जून महिन्यानंतर ऊसाचा सीझन चालू होतो आहे, त्यामुळं नर्सरीची थोडीफार काय राहिलेली कामे आहेत ही बऱ्यापैकी पूर्ण करत आणलेली आहेत. तुम्हाला दाखवतो, बऱ्यापैकी इथली स्वच्छता झालेली आहे नर्सरीतली. ही ट्रे एका साईडला लावून घेतलेले आहेत, वाऱ्यानं थोडं फडफडते ती. हे शेडनेट थोडं राहिलेलं आहे, तिकडे लावून घ्यायचं, ते थोडं बांधून घ्यायचं आहे. इकडे थोडं पडलेलं आहे असं. त्यानंतरनं इथे शेडनेट लावून घेतलेलं आहे कडेवर. हे कालच्या वादळी वाऱ्यामुळं काठी पडलेली आहे इथं शेडनेटची, ती लावून घेणार आहे. त्यानंतरनं रोटर इथं मारून घेणार आहे आणि रोपांसाठी इथं बेड तयार करून घेणार आहे. ही बऱ्यापैकी अशी स्वच्छता इथलं काँग्रेसनं ती उपडून घेतलेलं आहे. त्यानंतरनं हे नर्सरीतलं ट्रे वाऱ्यानं अस्तव्यस्त झालेलं आहे, ते सगळं स्वच्छता करून घेणार आहे. हे सगळं अशा पद्धतीने हे कागद आणि ती गडी घालून घेणार आहे. हे बघू शकतोय, त्यामध्ये इथं काठी मोडलेली आहे. इथला भाग होता तो थोडा इथं आता मोडलेला आहे, ते आता काढून घेणार आहे. त्यानंतर इथं शेडनेटची काठी उभा करून शेडनेट लावून घेणार आहे. इथं पार आणलेले.